आजच्या स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा या महाविद्यालयाच्या प्राचार्या आदरणीय देशमुख मॅडम, तिळवणे मॅडम आणि आमचे जीवस्य कंठस्य भाऊजी शेषरावजी जाधव यांना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा, मला वाटतं चौथ्यांदा तुम्ही मला या ठिकाणी बोलावलं आहे. त्याबद्दल मी लोकसेवा एज्युकेशन सोसायटीचं आणि आदरणीय आमच्या भगिनी प्राचार्य देशमुख मॅडमचं आणि सर्व चिमुकल्या मुलींचं मी या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला मी शुभेच्छा देतो. तुमचं सेकंड इयरच्या मुलीच्या वतीनं फर्स्ट इयरच्या मुली आज या ठिकाणी येऊ लागलेल्या आहेत, त्याचं या ठिकाणी मी स्वागत करतो.
12वीच्या मुली 11वी.
खरं तर गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि जशा लक्ष्मीने सडश्रृंगार करून नटून थटून अगदी निसर्गाला, अगदी दुर्गा मातेला शोभेल अशा पद्धतीचं रूप धारण करून आमच्या सगळ्या मुली जणू काही मी त्यांचं स्वागताच्या कार्यक्रमाला आले तर तेच माझ्या स्वागताच्या कार्यक्रमाला जशा उभ्या आहेत, असं अतिशय सुंदर कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मला पुनश्च बोलावलं, त्याबद्दल प्रथमतः मी तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर हा कार्यक्रम सगळ्या मुली महिला कॉलेजच्या असाव्यात आणि किंबहुना तुमच्याच वयाच्या मुली, माझी मुलगी तुमच्याच वयाची आहे आणि तिचं नाव आकांक्षा आहे, अशा माझ्या सगळ्या आकांक्षांनी या कॉलेजच्या आकांक्षा आणि विशेषतः आईवडिलांच्या आकांक्षा अपेक्षा पूर्ण कराव्या अशा अनेक आकांक्षा आणि अपेक्षा यांना खऱ्या अर्थानं मी सुरुवातीलाच शुभेच्छा देतो आणि त्यांचं स्वागत करतो. मी स्वागत प्रमुख पाहुणा असताना देखील यासाठी करतो की तुमच्या महाविद्यालयीन जीवनाची ही सुरुवात आहे, हा आरंभ आहे, हा प्रारंभ आहे आणि अशा आरंभ आणि प्रारंभाच्या क्षणाचा मी एक साक्षीदार आहे आणि त्यामुळं सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो एक तेज आहे, एक आनंददायी वातावरण आहे, हॅपीनेस इंडेक्स जो आहे तो कमालीचा देशमुख मॅडम, तिळोनिया मॅडम यांच्या, जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली तो दिवसेंदिवस चंद्रकलेप्रमाणे उजळत जावो, चंद्राच्या कोरीप्रमाणे ते उजळत जावो असं मी या ठिकाणी म्हणेन. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला या ठिकाणी तुम्हाला सांगायला आवडेल की केवळ तुम्ही महाविद्यालयामध्ये मौज मजा करण्यासाठी आलेल्या नाही,
मार्ग कॅमेऱ्यावर कॅमेऱ्यावर.
केवळ महाविद्यालयामध्ये मैत्रिणी जमा करण्यासाठी आलेल्या नाहीत, केवळ महाविद्यालयामध्ये तुम्ही तासिका करण्यासाठी आलेला नाहीत, तुम्ही महाविद्यालयामध्ये केवळ अभ्यासक्रमाने बोर्डाने ठरवून दिलेल्या अभ्यासक्रमाची पूर्तता करण्यासाठी किंवा नुसतं गुण प्राप्त करण्यासाठी आलेल्या नाहीत, तर तुम्हाला जीवनामध्ये, तुमच्या भावी जीवनामध्ये, तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला प्रामुख्यानं या महाविद्यालयाचं मार्गदर्शन, या महाविद्यालयाच्या मॅडमचं मार्गदर्शन, सरांचं मार्गदर्शन हे तुमच्या आयुष्याची शिदोरी ठरावं आणि त्यासाठी जणू काही आपण एकत्रित जमलेले आहोत आणि सिनियर मुलींनी ज्युनियर मुलीच्या स्वागत करावं, हा संस्काराचा वसा आणि वारसा या महाविद्यालयाने कायम ठेवलेला आहे, याचा मी साक्षीदार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला या ठिकाणी सांगायला आवडेल की मी जे अपेक्षेचं ओझं वगैरे म्हणालो ना, तो शब्द थोडासा बोचट असेल, समजून घ्यायला अवघड असेल, परंतु मॅडम ज्यावेळेस आई वडील आपल्या मुलींना महाविद्यालयामध्ये पाठवतात ना, तर त्यावेळेस त्या महाविद्यालयाच्या बाबतीमध्ये त्या पालकांच्या फार उदात्त अपेक्षा असतात. किंबहुना त्या महाविद्यालयामध्ये शिकण्यासाठी पाठवलेल्या मुलींवर पालकांनी विश्वास टाकलेला असतो. केवळ मुलीवर पालकांनी विश्वास टाकलेला नसतो, तर तुम्ही एक पालक आहात, पाल्य आहात, हा दृष्टिकोन ठेवून एका कुटुंबातून दुसऱ्या कुटुंबामध्ये शिक्षणासाठी, तुमच्या ज्ञानाच्या संवर्धनासाठी, तुमच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी, तुम्हाला नीटनेटकं राहण्यासाठी, नीटनेटकं बोलण्यासाठी, नीटनेटकं उभा टाकण्यासाठी, नीटनेटकं विचार करण्यासाठी, नीटनेटकं पाहण्यासाठी, काय खावं काय खाऊ नये, काय बोलावं काय बोलू नये, काय करावं काय करू नये, आहे की नाही, काय अभ्यासावं काय अभ्यासू नये, या सगळ्या बाबीची शिदोरी तुम्हाला जमा करण्यासाठी पालकांनी मोठ्या उदात्त अपेक्षेने एका कुटुंबातून दुसऱ्या कुटुंबामध्ये या ठिकाणी पाठवलेलं आहे.
मग अशा पद्धतीचं एक अनौपचारिक शिक्षणातून औपचारिक शिक्षणाकडे जरी आम्ही वाटचाल करत असलो तरी शैक्षणिक धोरण बदललेलं आहे. जग झपाट्याने बदलत चाललेलं आहे. जगाचं ज्ञान दिवसेंदिवस दुप्पट तिप्पट चारपट असं होऊ घातलेलं आहे. आणि अशा या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये NEP 2020 जे आलेलं आहे त्याच्यामध्ये सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धती आलेली आहे. म्हणजे पूर्वी आम्हाला वर्षाला एक परीक्षा व्हायची आणि मध्ये सामायिक परीक्षा वगैरे व्हायची, मध्ये टेस्ट ट्युटोरियल वगैरे काहीतरी व्हायच्या. परंतु या ठिकाणी आलेल्या मुली यासारख्याच जरी आम्हाला वाटत असल्या तरी त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी सारखी नाही. प्रत्येकाची कौटुंबिक परिस्थिती ही भिन्न आहे. प्रत्येकाच्या कौटुंबिक जीवनामध्ये शिक्षणाचा वसा आणि वारसा असेलच असंही नाही आहे. आणि मग असं असताना आम्ही सेकंड इयरच्या मुलींनी प्रथम वर्षाच्या मुलीचं आम्ही ज्यावेळेस स्वागत करतो त्यावेळेस प्रथम वर्षाच्या मुलींनी सेकंड इयरच्या मुलींकडे वडीलधारी मुलगी बहीण म्हणून त्याच्याकडे एक वर्षाचं जे काही पूर्वीचं ज्ञान आहे किंवा यापूर्वीचं त्याच्याकडे असलेलं जे काही माहिती आहे ती सगळी माहिती कणाकणाने तिळातिळाने तुम्हाला थेंबे थेंबे तळे साचे अशा पद्धतीनं तिला तिच्याशी घट्ट मैत्री करून तुम्हाला काढून घ्यायची आहे. केवळ सेकंड इयरच्या मुलींशी घट्ट मैत्रीण करून तुम्हाला त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी काढून घ्यायच्या नाही आहेत, तर ज्या मुली प्रथम वर्षामध्ये आलेल्या आहेत त्यांच्याशी तुम्हाला घट्ट मैत्री करायची आहे. एका टेबलवर बसलेली मुलगी दुसऱ्या दिवशी त्याच टेबलवर असेल असंही नसतं. पहिल्या दिवशी ज्या मैत्रिणीसोबत बसली ती मैत्रीण त्याच्यासोबत दुसऱ्या दिवशी असलीच पाहिजे असंही नाही आहे. ज्याप्रमाणे शहामृग आहे की नाही, दूध आणि पाणी वेगळं करतं बरं का, त्याचप्रमाणे आमची वृत्ती, आमच्या मुलींची वृत्ती, आमच्या लेकरांची वृत्ती आहे की नाही, ही प्रामुख्याने शहामृगाच्या त्या पक्षाप्रमाणे असावं, त्या चातक पक्षाप्रमाणे असावं की त्याच्याकडून जे काही चांगुलपणा आहे, त्याच्याकडे जे काही योग्य आहे, त्याच्याकडे असलेलं जे काही ज्ञान आहे, त्याचा असल्याकडे जी अनुभवाची शिदोरी आहे ती अनुभवाची शिदोरी आम्हाला चाकता आली पाहिजे. आणि हे जर आम्हाला कळालं तर मला वाटतं खऱ्या अर्थानं शिक्षण हे वर्तनामध्ये परिवर्तन करण्यासाठी शिक्षण असतं, ज्ञानामध्ये संवर्धन करण्यासाठी शिक्षण असतं, व्यक्तिमत्व घडविण्यासाठी शिक्षण असतं. आणि भविष्यामध्ये आम्हाला कुठल्याही अडचणीला सामोरे जात असताना ही अनुभवाची शिदोरी चटकन काढायची आणि चाकायची आणि ती अनुभवाची शिदोरी ही जर आम्हाला चटकन काढून चाटता आली आणि शिक्षकाकडून आणि शिक्षिकेकडून, मैत्रिणीकडून आम्हाला जेवढं चांगलं जे काही आहे त्याच्याकडून तर जे ते काढता आलं तर येत्या 2 वर्षामध्ये ते तुम्ही निश्चित काढावं. आणि त्यासाठी मोठ्या उमेदीनं या ठिकाणी प्रवेश घेतलेल्या ज्या मुली आहेत तर त्या मुलींना देखील सिनियर्स मुलींनी प्रत्येकांनी प्रत्येक दिवशी एक मुलगी निवडावी, त्याच्याशी मैत्री करावी, दुसऱ्या दिवशी दुसरी मुलगी निवडावी, तिचा परिचय करून घ्यावा, त्याची परिस्थिती समजून घ्यावी, त्याची कौटुंबिक परिस्थिती समजून घ्याव्या, त्याच्या छोट्या मोठ्या अडीअडचणी समजून घ्याव्यात. आणि आम्हाला प्रामुख्यानं हा जो काही जीवनाचा गाडा आहे बरं का, हा जो काही लांबलचक रस्ता आहे तो आम्हाला क्षणार्धामध्ये पार करता आला पाहिजे आणि जीवनाचे विकासाचे जे इमले आहेत ते आम्हाला प्रामुख्याने गाठता आले पाहिजे. या उदात्त हेतुपोटी लोकसेवा महाविद्यालयाने प्रामुख्यानं हा स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. खरं तर निरोप समारंभ हा सुखदुःखाचा कार्यक्रम असतो, पण स्वागताचा कार्यक्रम हा निख्खळ आनंददायी कार्यक्रम असतो. आणि शिक्षण हसत खेळत शिक्षण आहे, सहलीतून शिक्षण आहे, बरोबर आहे की नाही? कौशल्य विकासातून शिक्षण आहे, ज्ञानाच्या संवर्धनातून शिक्षण आहे, आहे की नाही? ग्रंथाच्या वाचनातून शिक्षण आहे, वाचलेल्या ग्रंथाच्या चर्चेतून शिक्षण आहे. जे समजलं नाही ते समजलं नाही, जे समजलं नाही ते समजून घेणं म्हणजे शिक्षण आहे. आमच्यातला लाजरे बुजरेपणा आम्ही शाळेच्या गेटवर सोडून द्यायचा आणि हे आमचे शिक्षक कुटुंबातले आहेत, ह्या शिक्षिका आमच्या कुटुंबातल्या आहेत, त्यांच्याशी तेवढ्याच मनमोकळेपणाने तुमचा संवाद असला पाहिजे की जेवढ्या मनमोकळेपणाने तुम्ही तुमच्या आईवडिलांशी, बहिणीशी, भावांशी, भावंडांशी संवाद करता तो सहजपणा तुमच्या जीवनामध्ये वृद्धिंगत झाला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं तुम्हाला मार्क मिळतील, पैकीला पैकी मार्क्स मिळतील. त्याच्यामुळं तुमचा जीवनाचं सगळं विकास होणार आहे असं नाहीये. हे जग स्पर्धेचं आहे आणि स्पर्धेच्या जगात टिकत असताना अभ्यासक्रम ठरवून दिलेला तेवढाच अभ्यासक्रम आम्ही करून चालणार नाही, तर अभ्यासक्रमाच्याही बाहेर स्पर्धेच्या जगामध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये हे जे बेसिक ज्ञान आहे, हे जे काही ज्ञान आहे ते ज्ञान देखील आम्हाला अवगत करून आम्हाला मिळालेले एक कंटेंट, आम्हाला मिळालेले एखादा विचारवंताचा धडा, एखादा सबल महिलेचा धडा, सावित्रीचा धडा, ज्योतिबाचा धडा हा प्रामुख्याने एखाद्या 4-2 पेजेसमध्ये तो एखाद्या पेजेसमध्ये असतो, परंतु त्या मार्गाने तो धडा समोर ठेवून समग्र ज्योतिबा आम्हाला जर वाचता आला, समग्र आम्हाला सावित्री जर वाचता आली, समग्र सावित्रीबाईचे म्हणजे त्याची काव्यफुले आम्हाला जर कविता संग्रह जर तुम्हाला वाचता आला आणि तर या ठिकाणी आम्हाला एक तो धागा धरून आम्हाला जीवनामध्ये प्रामुख्याने ती सगळ्या बाबी आम्हाला समजून घेता यायला पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला माहीत असेल की हे महिला कॉलेज आहे आणि महिला कॉलेज असल्यामुळं त्यातल्या त्यात तुमचा लाजरेबुजरेपणा हा कमीच आहे, आहे की नाही? परंतु शिक्षक जेवढं देतात किंबहुना त्याच्यापेक्षा तुम्हाला अधिक काय काढून घेता येतं हे ज्या मुलींना शिकलं त्या मुलीला जीवनामध्ये कुठेही अडथळा येणार नाही, हे ठामपणे सांगतो. कारण शिक्षक त्याच्या चौकटीमध्ये त्या वेळेमध्ये त्या तासिकेमध्ये जेवढं शिकवतो तेवढं शिकवतो, परंतु त्याच्याही पलीकडे हा जो काही कालावधी आमच्या शिक्षणाचा जो आहे, हा आमचा जो शालेय दैनंदिन जीवनाचा जो वेळपत्रकाचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेणं, त्या कालावधीमध्ये रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घेणं, त्या कालावधीमध्ये नाट्यस्पर्धेमध्ये भाग घेणं, त्या कालावधीमध्ये विविध कला कौशल्य शिकणं हे जर तुम्हाला करता आलं तर मला वाटतं या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वागताचा कार्यक्रम आम्ही जीवनाच्या दृष्टिकोनातून जीवनाचं आम्ही खऱ्या अर्थानं स्वागत करतोय आणि स्वागतासाठी जणू काही जीवन उभं आहे, अनुभवाची शिदोरी उभी आहे आणि अनुभवाची शिदोरी जर उभी असेल आणि गणपती उठला असेल आणि त्याचा प्रसाद आता शेवटची आरती होत असेल आणि त्या आरतीचा प्रसाद तुम्ही घेत असताना जर संकोच करत असाल तर असं चालणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं जीवनाची शिदोरी तुम्हाला आत्मसात करता आली तर खऱ्या अर्थानं आज आम्ही हा स्वागताचा समारंभ साजरा केला असं मनस्वी आनंद तुम्हाला आला पाहिजे. आणि कॉलेजमध्ये महाविद्यालयामधल्या सगळ्या गोष्टी तुम्ही आईवडिलांना शेअर केल्या पाहिजे, बरोबर आहे की नाही? पालकांना शेअर केला पाहिजे, नातेवाईकांना शेअर केला पाहिजे, म्हणजे मॅडमला आणि सरांना तर शेअर केलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या बुजरेपणाचा लाजरेपणाचा ही जी काही लक्तर आहे ते बाजूला तुम्ही जोपर्यंत ठेवणार नाही तोपर्यंत तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होणार नाही. त्यामुळं थेट तुम्हाला 0 मिनिटामध्ये तात्काळ लगेच निसंकोच तुम्हाला जर पालकांशी ज्या पद्धतीने तो संवाद करता येतो त्याच पद्धतीनं तळवणे मॅडम आणि देशमुख मॅडम आणि जाधव सरांशी जर तुम्हाला संवाद करता आल्या आणि तुम्हाला तुमच्या अडीअडचणी सोडवता आल्या तर मला वाटतं खऱ्या अर्थानं तुम्हाला पुढे जीवनामध्ये मार्ग करून या ठिकाणी करता येईल. मला वारंवार बोलवलं, पुनश्च बोलवलं, त्याबद्दल मी लोकसेवा महाविद्यालयाच्या या लोकसेवेचं या ठिकाणी भरभरून या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी या ठिकाणी शेजारीच राहतो. विद्यापीठात जरी मी विभाग प्रमुख आणि डायरेक्टर जरी असलो, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आम्ही दोघे पवार दाम्पत्य जरी आम्ही राज्याच्या स्तरावरच्या भूमिका आम्ही जरी निभावत असलो तरीसुद्धा ह्या महाविद्यालयामध्ये सगळ्या चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीज, दैनंदिन ॲक्टिव्हिटीजशी मी पूर्णतः मला मी ज्ञात आहे. आणि म्हणून तुमच्या सकाळच्या प्रार्थनेपासून जसा तुमचा आरंभ होतो तसा आमच्याही जीवनाचा, दैनंदिन जीवनाचा प्रारंभ हा तुमच्या प्रार्थनेपासून होतो. म्हणून पुनश्च मला या ठिकाणी बोलावल्याबद्दल या महाविद्यालयाच्या प्राचार्य देशमुख मॅडम, झवेरी मॅडम आणि जाधव सरांचा या ठिकाणी मी आभार या ठिकाणी व्यक्त करून तुम्हाला भावी पुढील कालावधीसाठी, जीवनासाठी मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.